आणि हीच धोक्याची घंटा वंचित बहुजन आघाडीने ओळखली होती. म्हणून भारताच्या इतिहासामध्ये आर एस एसच्या कार्यालयावरती पहिला मोर्चा जर कोणी काढला असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने काढला होता. आणि हा मोर्चा काढताना आम्ही आर एस एस ला तीन गिफ्ट देणार होतो. पहिला गिफ्ट होतं ध्वज, आपला तिरंगा. आणि आमचं हे म्हणणं होतं, तुम्ही तिरंगा मानत नाही, आम्ही तुम्हाला तिरंगा गिफ्ट करतो आणि तुम्ही तुमच्या कार्यालयावरती तिरंगा लावणं सुरू करा. दुसरं आमचं गिफ्ट होतं भारताचं संविधान. आणि आमचं हे म्हणणं होतं की तुम्ही भारताचं संविधान मानत नाही, आम्ही आमच्या वतीने तुम्हाला एक संविधानाची प्रत देतो, तुम्ही ते संविधान वाचा, समजा आणि संविधानाच्या हिशोबाने चालत राहा. हा आमचा दुसरा त्यांना गिफ्ट होता. आणि नोंदणी नसलेल्या ह्या संघटनेला आमचं तिसरं गिफ्ट होतं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट. हे सांगण्यासाठी की तुमची नोंदणी नाही झाली आहे, हे महाराष्ट्र राज्याचं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी आहे, ही वाचा, ही समजून घ्या आणि तुम्हाला ह्या पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली स्वतःला रजिस्टर करून घ्या. पण आर एस एसचा एकही माणूस आला नाही आणि आर एस एसच्या कोणत्याही माणसाने हे गिफ्ट स्वीकारलं नाही. आणि त्याच्यावरनं आम्हाला हे साफ झालं की आर एस एस नोंदणी करायला नकार देतेय, आर एस एस तिरंगा लावायला नाही देतेय आणि आर एस एस संविधान वाचायला आणि संविधान मानायला नकार देतेय. आणि जे संघटना या देशामध्ये संविधान मानत नाहीत, स्वतःला रजिस्ट्रेशन करत नाहीत आणि स्वतःला तिरंगा फडकवण्याची हिंमत करत नाहीत, त्याला आम्ही दहशतवादी आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशनच म्हणणार. आणि आपला जो मोर्चा झाला होता, आपल्या मोर्चा धास्ती आर एस एस नी घेतलीये, आपल्या मोर्चाची धास्ती बरोबर आर एस एस नी घेतलीये. नाव घेतलं नाही आपलं, बहुतेक घाबरत असतील, नाव घेतलं नाही आपलं, पण मोहन भागवतांनी बरोबर उत्तर दिलं आपल्याला. आणि ते काय म्हणाले की आमची नोंदणी ही ब्रिटिश, आमची स्थापना ही ब्रिटिश काळामध्ये झाली होती, म्हणून भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आम्हाला परत नोंदणी करायची गरज नाही. आणि जर मोहन भागवतांना असं वाटत असेल तर त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की जर तुमची स्थापना ब्रिटिशांच्या काळी झाली होती आणि भारत स्वातंत्र्य देश झाल्यानंतर संविधान लागू झाल्यानंतर तुम्हाला स्वतःची नोंदणी करायची नव्हती, तर मग या देशात थांबलात कशाला? ब्रिटिशांबरोबरच निघून जायचं होतं ना, पण होती चौक्यावर का बसलात? आणि म्हणून मी आर एस एस ला एकच गोष्ट सांगतो की इस देश में रहना होगा तो संविधान मानना होगा. बोला माझ्याबरोबर, इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा, अगर इस देश में रहना होगा. आणि दुसऱ्या बाजूला मोहन भागवत म्हणतात की.